अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शनि अमावस्या. तर अमावस्या सकाळी 11:36 संपलेली आहे, पण आजची अमावस्या जी आहे ती सूर्याने बघितलेली आहे, त्याच्यामुळे दिवसभर अमावस्या मानली जाते. त्याच्यामुळे दिवसभर आपण कधीही उपाय किंवा तोडगे करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आज संध्याकाळी, कारण आपण जेव्हा उपाय करतो तर सायंकाळच्या वेळेसच करत असतो, म्हणजे प्रदोष काळामध्ये. तर सायंकाळच्या वेळेस तुम्हाला हा करायचा आहे. जर तुम्ही बाहेर असताल कुठे, तुम्हाला सायंकाळच्या वेळेस नाही करता आला <clears throat> तर तुम्ही संध्याकाळी पण म्हणजे करू शकता. तर जेव्हा तुम्ही घरी येताल तेव्हा नक्की करा. तर काय करायचं आहे, तर हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये म्हणजे प्रत्येक व्यक्तीवरून करायचा आहे. घरात मुलं तुमचे छोटाले मुलं, व्यक्ती सर्वांवरून, जितके तुमच्या घरात मेंबर आहेत तितक्या वरून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे त्यांची नजर काढायची आहे. तर ती नजर कशी काढायची आहे, कोणत्या वस्तूंनी काढायची आहे, त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. बघा, घरातला आजार, पितृदोष, त्याच्यानंतर घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता, बाहेरची काही वाईट बाधा जर असेल, त्याच्यानंतर <clears throat> तुमच्यावर कोणाची वाईट दृष्ट असेल, म्हणजे आपण म्हणतो ना की शत्रुपीडा, तीसुद्धा कमी होण्यास मदत होते. कोणाचीही कितीही नजर असो, ती कायमची म्हणजे ती लगेच निघून जाते ह्या उपायानं. त्याच्यामुळे नक्की हा उपाय करा. शनिदेवांची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होत असते. कारण आपण जर आज उपाय सेवा जर केल्या तर बघा, आज शनि अमावस्या आहे. अमावस्या जर सोमवारी आली किंवा शनिवारी जर आली तर तिचा प्रभाव खूप जास्त पटीने आपल्यावर पडत असतो. त्याच्यामुळं आज शनि अमावस्या आहे. तर पितरांसाठी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की पितरांसाठी आज एक दिवा लावा सायंकाळच्या वेळेस दक्षिण दिशेला. तर घरामध्ये जे तेल आहे, तसं तर तिळाचं तेल लागतं, पण तुमच्या घरामध्ये जे असेल तर आवर्जून टाका, नसेल तर जे आहे ते टाका, पण त्या तेलामध्ये थोडेसे काळे तीळ आवर्जून टाका. तर तीळ टाकून तिथे दिवा लावायचा, पितृस्तुती वाचायची, पितरांची सेवा करायची, पितरांचं स्मरण करायचं. प्रत्येक अमावस्याला हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर आज शनि अमावस्या आहे, तर शनी देवांना निगडीत काही अशा वस्तू आहेत त्या तुम्हाला दान करायच्या किंवा मंदिरामध्ये तुम्हाला नेऊन द्यायच्या आहेत. म्हणजेच काय, तर तिळाचं तेल तुम्हाला तिथे <clears throat> द्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा शनिदेवांच्या मंदिरात जातो तेल घेऊन, तेव्हा तिळाचं तेल न्यायचं, त्यांच्या थोडंसं पायावर, अंगठ्यावर ते टाकायचं, पूर्ण अंगावर टाकायचं नाही आहे. हा तुम्हाला उपाय करता आला तर नक्की करा. शनिग्रह आपला मजबूत होतो, याने आपल्याला कधीच तो ग्रह परेशान करत नाही. तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अशा अडीअडचणी असतील, म्हणजे सतत तुमचं तुमच्या विरोधात कोणी जात असेल, तुमच्या मनासारख्या गोष्टी घडत नसतील तर नक्की आज हा उपाय करून बघा, खूप फरक पडेल तुम्हाला याने. ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा कमीत कमी एक माळ आज जप करा. घरी करा, मंदिरात करा, कुठेही करा, पण आवर्जून करा. तर बघा, घरामध्ये आपल्याला सायंकाळच्या वेळेस काय करायचं आहे, सायंकाळच्या वेळेस आपण रोजच कापूर आपल्या घरामध्ये जाळत असतो, कारण कापूर आपल्या घरामध्ये जाळल्याचे खूप सारे फायदे आहेत, त्याच्यामुळे आपण रोज जाळतोच. पण तुम्हाला आज नुसता कापूर न जाळून तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी दालचिनी टाकायची आहे, त्याच्यानंतर तेजपत्ता टाकायचा आहे, त्याच्यानंतर जी पिवळी मोहरी आहे, ज्याला पांढरी मोहरी पण आपण म्हणतो, ती मोहरी तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि काय करायचं आहे, ही ज्या वस्तू आहेत भीमसेनीच कापूर घ्यायचा ह्या उपायासाठी. थोडासा महाग आहे पण खूप प्रभावी आहे उपायासाठी किंवा नजर काढण्यासाठी, त्याच्यामुळं भीमसेनी कापूरच घ्या, नसेल तर आज आणून घ्या, नंतर उपाय करा. तर काय करायचं, ह्या सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. घरातले जे काही मेंबर आहेत तुमचे, आता 2-4 काय असतील ते सर्वांच्या वरून ते वस्तू तुम्हाला उतरून टाकायच्या आहेत, म्हणजे 5-7 विषम संख्येमध्ये. तर काही म्हणता नाही आलं तर श्री स्वामी समर्थ महाराजांचं जप करत करत उतरा ते, किंवा आपल्या देवीचं नाम ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः ह्या तिन्हीपैकी कोणता एक मंत्र तुम्हाला येत असेल इझिली तर तो म्हणा. आणि त्या वस्तू घरातल्या व्यक्तींवरून उतरून टाकायच्या आहेत. उतरून टाकल्यावर त्याच्यानंतर तो कापूर जो आहे सर्वांच्या अंगावरून त्या उतरून टाकायच्या आणि तो कापूर जो आहे तो कापूर लावायचा. तर कधी लक्षात ठेवायचं, आपण जेव्हा कापूर लावतो त्यावेळेस डायरेक्ट माचीसची काडी जी असते त्याने डायरेक्ट लावायचा नाही आहे. आपल्या देवघरामध्ये जो दिवा सुरू असतो त्या दिव्यावरून तो लावून घ्यायचा आहे, डायरेक्ट काडीने कधीच लावायचा नाही आहे. त्याच्यानंतर कापूर लावायचा, भरपूर कापूर घ्यायचा जेणेकरून त्या वस्तू पूर्ण त्या जळाल्या पाहिजे. त्याच्यानंतर तो कापूर जाळायचा, त्या वस्तू त्याच्यावर टाकायच्या. त्या वस्तू त्याच्यावर टाकल्या की त्याचा धूर घरामध्ये होतो, तो धूर जो आहे तो पूर्ण घरभर पसरवायचा. म्हणजे घरातली पण जी काही निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल, काही वाईट बाधा असेल तीसुद्धा घरातून निघून जाते. काही वास्तुदोष घरामध्ये तुमच्या असतील, एखाद्या घरामध्ये होतं ना असं की आपल्याला घरात घरी गेलं की त्यांच्या करमत नाही, आपलं असं वाटतं ह्या जागेतून मी कधी निघून जाईल किंवा ह्या घरातून मी कधी निघून जाईल, म्हणजे त्या घरामध्ये एक अशांतता पसरलेली असते आणि ती अशांतता घालवण्यासाठी किंवा ती निगेटिव्हिटी घालवण्यासाठी तो काही धूर आहे तो पूर्ण घरभर, किती मोठं घर असो तुमचं, वाटलंच थोडासा अजून कापूर त्यात टाका, पूर्ण घरभर तुमच्या टॉयलेट बाथरूम सोडून पूर्ण घरामध्ये तो पसरायचा आहे. त्याच्यानंतर जे धूर केलेला आहे तो घरामध्ये वाटखाली कपाटाखाली सगळीकडे कान्या कोपऱ्यात तो न्यायचा आहे आणि नंतर मग तो बाहेर ठेवून द्यायचा आहे. याने आपल्या घरातली जी काही सगळी निगेटिव्हिटी, नजरदोष, वास्तुदोष सर्व काही निघून जातं. तर नक्की करून बघा, खूप फरक पडतो याने. आणि आज शनि अमावस्या आहे, त्याच्यामुळं आजची अमावस्या चा जे काही उपाय आहेत ते खूप जास्त प्रमाणात आपल्यावर प्रभावी ठरतात. तर नक्की हा उपाय करून बघा आज सायंकाळच्या वेळेस. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.